अभिनय, प्रोडक्शन, डान्स का प्राजक्ताच्या कविता?
अभिनय.
म्हणजे प्रायोरिटी प्रमाणे कसं प्लेस करणार?
अभिनयच, अभिनय. कारण आता over the period of time मला माझ्यातली एक गोष्ट जाणवली आहे की मला ना खूप नवनवीन एक्सपिरियन्सेस घ्यायला आवडतात, नवीन आयुष्य जगायला, की इथे असं असतं का, अच्छा. क्युरियस चाइल्ड जे आहे ना, ते खूपच बागडते माझ्या मनात, ते लहानपणापासून आहे. तर ते अभिनयात फार सहज शक्य होतं, कारण तुम्ही ॲक्च्युली ॲक्टर्सची डेफिनेशनच आहे ना की तुम्ही कोणाचं तरी दुसऱ्याचं आयुष्य फॉर अ टाइम बिंग तुम्ही ते उधार घेता आणि जगता. अदरवाईज तुम्हाला, आता मी पांडूमध्ये विलन होते, मी रानबाजारमध्ये मी सेक्स वर्करचा रोल केला, अदरवाईज मी कसं जगू शकले असते? नाहीच ना. म्हणजे तर हे सगळं मला त्या भूमिकांथ्रू जगायला मिळतं. सो हे खूप एनरिचिंग आहे. एका आयुष्यात तुम्ही 100 आयुष्य जगू शकता. ही या प्रोफेशनची मजा आहे, गंमत आहे. आणि तो तुम्हाला माणूस म्हणून पण खूप सेन्सिटिव्ह बनवतो, EQ IQ इतका स्ट्रॉंग ठेवतो, तुम्ही इतरांपेक्षा वेगळे आपोआप बनता. सो ते मला खूप फॅसिनेटिंग वाटतं आणि म्हणून मला आवडीच्या भूमिका करायच्या आहेत, म्हणून ते प्रोडक्शन त्याच्या खालोखाल मी ठेवेन.
त्यामुळे अभिनयाला पहिली प्रायोरिटी आहे, पण आपल्याला आवडेल त्या भूमिका करायला मिळाव्यात, त्या भूमिका जगायला मिळाव्यात म्हणून वर्षानुवर्ष प्राजक्ताजी निर्मिती क्षेत्रामध्ये नवनवीन प्रयोग करतच राहणार आहेत.
Yes, yes, thank you, much needed.
आमच्या त्याच्यासाठी शुभेच्छाच आहेत.
<laughs>